नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी यखनी पुलाव कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर आज आपण चिकनचा यखनी पुलाव बनवणार आहोत. खास करून मटनचा बनवला जातो. जर का मटन नसेल तर तुम्ही चिकनचा सुद्धा बनवू शकता. त्यासाठी इथे मी सातशे ग्रॅम इतकं चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण यखनी तयार करून घेणार आहोत. सर्वात अगोदर आपण यखनी तयार करून घेणार आहोत. यखनी म्हणजेच चिकनचा स्टॉक असतो. तर त्यासाठी आपल्याला काय काय खडे मसाले लागणार आहेत ते बघून घेऊया. तर इथे मी एक अर्धा टीस्पून इतकं जिरं घेतलेलं आहे, एक टेबलस्पून बडीशेप, एक टेबलस्पून धने घेतलेले आहेत, एक तमालपत्र, दहा ते बारा काळी मिरी, दोन हिरवी वेलची, एक स्टार फूल, एक तुकडा दालचिनी, एक मसाला वेलची, दोन लवंग, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, सात ते सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि एक कांदा या पद्धतीने जाड चिरून घेतलेला आहे. तर हे सर्व जिन्नस आपण एका कढईमध्ये काढून घेऊया. गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. आपण घेतलेले सर्व जिन्नस यामध्ये काढून घेणार आहोत. धने, बडीशेप, याबरोबरच हे सर्व जिन्नस आपण यामध्ये काढून घेऊया. कांदा, यामध्येच आपल्याला पाऊण लिटर इतकं पाणी काढून घ्यायचं आहे. आता फुल गॅस करून हे सर्व मसाले आपण दोन ते तीन मिनिटांसाठी चांगले उकळवून घेणार आहोत. पाण्याला इथे चांगला उकळ आलेला आहे. दोन मिनिटांसाठी पाणी आपण याच पद्धतीने उकळवून घेणार आहोत. दोन मिनिटांसाठी इथे आपण पाणी चांगलं उकळवून घेतलेलं आहे. आता धुवून घेतलेलं चिकन आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर गॅस इथे मी बारीक करून घेतलेला आहे. सर्व चिकन आपण यामध्ये काढून घेऊया. सर्व चिकन आपण यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. चिकन आपण यामध्ये ऍड केलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस इथे आपण फुल करून घेतलेला आहे. फुल गॅस करून आपल्याला चांगला उकळ काढून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता इथे पाण्याला चांगला उकळ आलेला आहे. गॅस इथे आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर झाकून चिकन आपल्याला दहा मिनिटांसाठी चांगलं शिजवून घ्यायचं आहे. सातशे ग्रॅम चिकनसाठी इथे मी दीड कप इतका बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर आपण हा आता धुवून घेणार आहोत. तर यामध्ये पाणी काढून घेऊया आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. बासमती तांदूळ इथे आपण चांगला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता आपण हा दहा ते पंधरा मिनिटांसाठी असाच बाजूला ठेवून घेऊया. तांदूळ आपण धुवून बाजूला ठेवून घेतलेले आहेत. तोपर्यंत आपल्याला एक छोटा तुकडा जायफळ आणि एक छोटा तुकडा जावित्रीचा कुटून घ्यायचा आहे. तर हे मी खलबत्त्यामध्ये काढून घेते. आता आपण याची पावडर करून घेऊया. जावित्री आणि जायफळ आपण चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, याने आपल्या यखनी पुलावला अगदी मस्त चव येते. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. साधारणतः आठ ते दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि चिकनचे जे पीसेस आहेत ते आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. सर्व पीस आपण बाउलमध्ये काढून घेणार आहोत. इथे आपण सर्व चिकनचे पीस एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता जे पाणी आहे ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. सर्व पाणी इथे आपण गाळून घेतलेलं आहे. हे जे खडे मसाले आहेत ते आपल्याला वापरायचे नाहीयेत, हे आपण बाजूला ठेवून घेऊया. आणि ही जे आहे ही आपली यखनी आहे, यामध्येच आपण आजचा पुलाव जो आहे तो बनवून घेणार आहोत. तर सध्या आपण हा बाजूला ठेवून घेऊया. गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून इतकं तेल सुद्धा काढून घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला दोन टेबलस्पून इतकं तूप सुद्धा काढून घ्यायचं आहे. आता आपण तेल आणि तूप चांगलं गरम करून घेऊया. तेल आणि तूप गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एक मसाला वेलची काढून घ्यायची आहे, एक दालचिनी, दोन लवंग, एक तमालपत्र आणि यासोबतच आपल्याला अर्धा टीस्पून इतकं शहाजिरं काढून घ्यायचं आहे. आता आपण हे अर्ध्या मिनिटासाठी चांगलं परतून घेऊया. सर्व मसाले इथे आपण अर्ध्या मिनिटासाठी चांगले परतून घेतलेले आहेत. एक मीडियम साईजचा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया. कांदा आपण हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत.
कांदा इथे आपण हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. यामध्येच आपल्याला एक टेबलस्पून इतकी आलं आणि लसणाची पेस्ट काढून घ्यायची आहे. कांद्यासोबतच आपण आलं आणि लसणाची पेस्ट सुद्धा मिनिटभरासाठी चांगली परतून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जाईल. हे बघा, गॅस इथे मीडियम करून घेतलेला आहे. मीडियम गॅसवरतीच आपण लसणाची पेस्ट चांगली परतून घेणार आहोत. आलं लसणाची पेस्ट इथे आपली चांगली परतून झालेली आहे. आता आपण जे चिकन काढून घेतलेलं ते सर्व चिकन आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि फुल गॅसवरती दोन मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला चिकन चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने जोपर्यंत आपलं चिकन परतलं जातंय तोपर्यंत आपण दही मिक्स करून घेणार आहोत. इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये पाऊण कप इतकं दही घेतलेलं आहे. तर दही इथे मी फ्रेश घेतलेलं आहे, ते इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला अर्धा टीस्पून गरम मसाला काढून घ्यायचा आहे आणि इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या मिक्सरला बारीक फिरवून घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा यामध्ये काढून घेऊया. तुम्हाला किती तिखट आवडतं, कमी किंवा जास्त, त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण यामध्ये कमी जास्त वाढवू शकता. आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. हे बघा, या पद्धतीने आपण चांगलं मिक्स करून घेऊया. दही ते आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे चिकनवर काढून घेऊया. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ सुद्धा काढून घ्यायचं आहे. गॅस बारीक करून घ्यायचा आहे. हे बघा, मीठ सुद्धा इथे आपण काढून घेतलेलं आहे. बारीक गॅसवरतीच आपण हे मिनिटभरासाठी चांगलं मिक्स करून घेऊया. दही ते आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. बारीक गॅस करून आपल्याला झाकून चिकन पाच ते सहा मिनिटांसाठी चांगलं दही सोबत शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिट झालेले आहेत. चिकन आपण शिजण्यासाठी ठेवून घेतलं होतं. आता आपण झाकण उघडूया. आता आपल्याला यामध्ये यखनी ऍड करायची आहे. तर इथे मी दीड कप इतका बासमती राईस घेतलेला आहे. त्यासाठी इथे मी तीन कप इतका यखनी यामध्ये काढून घेणार आहे. हे बघा, आता आपल्याला फुल गॅसवरती चांगला उकळ काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये राईस ऍड करणार आहोत.
पाण्याला चांगला उकळ आलेला आहे. धुवून घेतलेला सर्व राईस आपण यामध्ये काढून घेणार आहोत. पाणी याचं सगळं मी निथळवून घेतलेलं आहे. यासोबतच आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर काढून घेऊया. दोन हिरव्या मिरच्या मध्ये कट देऊन घेतलेल्या आहेत. जावित्री आणि जायफळ आपण जे कुटून घेतलेलं होतं ते सुद्धा आपण यामध्ये काढून घेऊया. आता आपण अगदी हलक्या हाताने राईस चांगला मिक्स करून घेऊया. दोन ते तीन मिनिटांसाठी आपण असंच मोकळं हे उकळवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटांसाठी इथे आपण राईस चांगला उकळवून घेतलेला आहे. इथे आपल्याला मीठ एकदा चेक करून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही ऍड करू शकता. मी जे टाकलेलं आहे ते एकदम परफेक्ट आहे म्हणून मी वरतून आणखीन यामध्ये मीठ घालत नाहीये. तळून घेतलेला कांदा मी वरतून थोडासा असा स्प्रिंकल करून घेणार आहे. असेल तर घालून घेऊ शकता, नसेल तर नाही टाकला तरी देखील चालू शकतं. गॅस इथे आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि यावरती आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. याने आपला राईस चांगला मोकळा मोकळा होतो. थोडंसं आपण हे मिक्स करून घेणार आहोत. हे बघा या पद्धतीने. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवरती दहा मिनिटांसाठी हा पुलाव चांगला शिजवून घ्यायचा आहे. दहा मिनिट झालेले आहेत. इथे आपण पुलाव वाफेवरती शिजण्यासाठी ठेवून घेतला होता. आता आपण झाकण उघडलेलं आहे. राईस शिजलाय की नाही ते आपल्याला चेक करायचं आहे. हे बघा इझिली तुटला जातोय, म्हणजे इथे आपला राईस चांगला शिजलेला आहे. गॅस इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि झाकून दहा मिनिटांसाठी हे असंच ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हा राईस सर्व करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे आपला चिकन यखनी पुलाव बनून तयार झालेला आहे. दिसायला जितका सुंदर दिसतोय चवीला तितकाच जबरदस्त लागतोय. तर ही recipe तुम्ही घरी करायला अजिबात विसरू नका व आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा recipe बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल दिसते ती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर ज्या काही नवीन recipe येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.